माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या हस्ते येथील माऊली नागरी सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन बाबासाहेब बुधले होते. नवभारत क्रीडा मंडळाच्या पटांगणात सायंकाळच्या सत्रात भव्य प्रकाश झोतात सोमवारपर्यंत या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेत कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील सोळा संघांनी सहभाग घेतला आहे. उद्घाटनाचा सामना महालक्ष्मी पेठ वडगाव विरुद्ध राष्ट्रसेवा तळसंदे यांच्यामध्ये झाला. हा सामना राष्ट्रसेवक तळसंदे यांनी सव्वीस चोवीस अशा दोन गुणांच्या फरकाने जिंकला. दुसरा सामना छावा शिरोली विरुद्ध जयहिंद इचलकरंजी यांच्यामध्ये झाला. हा सामना जयहिंद इचलकरंजी संघाने बत्तीस चौतीस अशा आठ गुणांच्या फरकाने जिंकला. तिसरा सामना शाहू सडोली विरुद्ध जय हनुमान बाचणी यामध्ये जय हनुमान बाचणी चार गुणांनी विजयी. चौथा सामना सनी स्पोर्ट्स सा नागाव विरुद्ध शिवराय फुलाची शिरोली यामध्ये शिवराय एकवीस गुणांनी विजयी. यावेळी एस डी लाड, अजित देशपांडे यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रास्ताविक भाऊसाहेब चव्हाण यांनी केले. सूत्रसंचालन विजय जाधव यांनी केले. आभार कृष्णात करपे यांनी मानले. याप्रसंगी उपसरपंच विजय जाधव, बाळासाहेब पुजारी, बाजार समिती सभापती सुरेश पाटील, राजाराम साखर कारखाना संचालक दिलीप पाटील, कृष्णात करपे, योगेश खवरे, धनाजी पाटील, लखन घाडगे, डॉक्टर सुभाष पाटील, उदय पाटील, राहुल अष्टेकर, राजेश पाटील, विठ्ठल पाटील, कृष्णात खवरे, दीपक यादव, संपत संकपाळ, अशोक स्वामी, अनिल खोत, अशोक करपे, रणजित पोद्दार यांचेसह पदाधिकारी व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेसाठी सामना अधिकारी अजित पाटील, पंचप्रमुख रुपेश जाधव, संदीप पात्रे, पंच प्रदीप बणगे, धीरज ठाणेकर, मनोज मगदूम, कुबेर पाटील, अवधूत परीट, निकेश पाटील, संतोष डवरी, संग्राम रुईकर, अभिजित पाटणे, बशीर सय्यद, जीवन पाटील, सनी साळुंखे, संतोष घाडगे, किशोर दंडवते, अमोल म्हेत्रे, शैलेश पाटील आदी काम पाहत आहेत.